नमस्कार मित्रांनो, Mauli Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अर्जुनने ह्या तन्वीसमोर एक साडी आणलेली असते आणि ती साडी अर्जुन ह्या तन्वीला घेण्यासाठी सांगतो, परंतु ही तन्वी बोलते की नाही अर्जुन, नको मला ही साडी. त्यावर आता तन्वी त्या साडीकडे बघतच राहते. इकडे अर्जुन बोलतो की तन्वी, तुला ही साडी आवडली नाहीस का? अगं ही तर तुझ्या आईची साडी आहे ना. त्यानंतर आता इकडे ही अस्मिता बोलते की अरे दादा, तू त्या प्रतिमा आत्याची साडी त्या तन्वीला का देतोस? आता ही तन्वी लगेच नाटके करत बोलू लागते आणि ती साडी आपल्या हातात घेते आणि बोलते की ही तर माझ्या आईची साडी आहे. आता अर्जुन खूप बारकाईने या तन्वीकडे बघत राहतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही अस्मिता बोलते की अगं ही तर माझ्या आईच्या प्रेमाची साडी आहे. ही साडी जर मी अंगावर पांघरून झोपेल ना तर मला खरोखर किती प्रेमाची उब येईल असे पण आता ही तन्वी नाटकं करत या अर्जुनसमोर बोलते. तन्वी लगेच या अर्जुनला मिठी मारते तेव्हा सायली या तन्वीकडे बघत राहते. त्यानंतर तन्वी बोलते की मी लगेच पटकन रूममध्ये जाते. आता ही अस्मिता पण तन्वीच्या पाठीमागे जाते. असं बघायला मिळतं की महिपत या नागराजला बोलतो की मला एक म्हणायचं, आपलं ज्या जागेचं स्टॅम्प आपल्याला मिळणार होता ते काही अजून काम झालेलं नाहीये असे पण महिपत हा फोनवर बोलत असतो. तर नागराज त्याच्याजवळ चक्कर मारत असतो. त्या जागेवरचा स्टे अजून हटलेला नाहीच आहे. एकदा त्या जागेवरचा स्टे हटला की आम्हाला रेस्टॉरंटचं काम करता येईल असे महिपत हा फोनवर बोलत असतो. असं बघायला मिळतं की आता महिपतचा फोन बंद होतो. महिपत ह्या नागराजला बोलतो की काय नागराज, तुम्हाला अपचन झालं की का ॲसिडिटी झाली, थोडीशी ड्रिंक करता का असे पण आता नागराजला हा महिपत बोलतो. त्यावर नागराज खूप चिडतो. तर आता इकडे नागराज महिपतला सांगतो की ती तन्वी जी आहे ना ती काही ना काही घोळ घालून नक्कीच ठेवणार, मला हे परफेक्टली माहीत आहे असे पण नागराज या महिपतला सांगतो. तर आता इकडे हा नागराज या तन्वीवर खूप चिडलेला असतो. नागराज या महिपतला सांगतो की त्या तन्वीला थोडीफार अक्कल कशी येत नाहीये की आपण ह्या सुभेदारांच्या घरामध्ये राहतोय, कसं ना मी राहायचं बोलायचं ते देते सोडून आणि खूप वेड्यासारखी वागते ती तन्वी असे पण नागराज या महिपतला सांगत असतो. अजून एक म्हणायचं की सायली आणि प्रतिमा वहिनी ह्या दोघींचा बॉन्ड बॉन्ड तर इतका काही घट्ट झालेला आहे ना, आता तो सर्व सुभेदारांच्या नजरेत येतोय असे हा नागराज या महिपतला सांगतोय. नागराज बोलतो की सर्व सुभेदारांच्या नजरेमध्ये असं येतंय की आता त्या दोघी खरोखर एक मायलेकीच आहात आणि हे कधी ना कधी सत्य उघडकीस येणार आहे, कारण आता खरोखर ते अगदी मायलेकींसारखंच सुभेदारांना सर्व काही वागण्याचं सत्य दाखवतात आणि ही तन्वी बावळटसारखी वागते नुसती असे पण आता नागराजा महिपतला बोलतो. काही या नागराजचं बोलणं ऐकून घेतो. महिपत बोलतो की मला अजून एक सांगायचं तुम्हाला, तुम्ही त्या प्रियाला कशाला ठेवलं असेल त्या सुभेदारांच्या घरामध्ये? ती जर त्या सुभेदारांच्या घरामध्ये ठेवली नाही ना तर आपली थोडी रिस्क पण कमी होईल, आपल्याला टेन्शन कमी होईल असे पण आता हा महिपत या नागराजला बोलतो. नंतर इकडे नागराज बोलतो की नाही महिपतराव, मला तुम्हाला अजून एक सांगायचं म्हणजे आपले हात आता दगडाखाली गुंतलेले आहेत. जोपर्यंत आपले हात दगडाखाली गुंतलेले आहेत ना तोपर्यंत आपल्याला काही पाऊल उचलता येणार नाहीये. आता नागराज या महिपतला बोलतो की आता देवाकडेच काहीतरी प्रार्थना करावी लागेल, म्हणजे सर्व काही व्यवस्थितरित्या पार पडलं पाहिजे.
त्यानंतर नागराजा महिपतला बोलतो की मला अजून एक सांगायचं म्हटलं की लोकांना जर कळलं ही तन्वी नाहीच आहे, ही सायली नाही आणि तन्वी पण नाही, असं जर सत्य कळालं तर खूप अवघड होऊ शकतं, असे पण आता हा म नागराजा महिपतला सांगतो. असं बघायला मिळतं की आता अर्जुन व सायली रूममध्ये असतात. आता हा अर्जुन सायलीला सांगतो की मिसेस सायली, मला तुम्हाला अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं की प्रत्येक मुलाची जी आई असते ना, त्या मुलाला प्रत्येक आईचा आपला एक सुवास असतो. मी जेव्हा माझ्या मम्माच्या पदराला हात पुसतो ना, तेवढा मला एक वेगळाच मायेचा सुवास येत असतो. अर्जुन या सायलीला सांगतो की मी जेव्हा माझ्या आईच्या मांडीवर झोपतो ना, तेव्हा एक वेगळीच अचिव्हमेंट असते, मला एक वेगळीच ऊब मिळते, प्रेमाची ऊब मिळते, असे पण अर्जुन या सायलीला सांगत असतो. इकडे अर्जुन बोलतो की आता ही जी तन्वी आहे ना, तिला तिच्या आईच्या साडीबद्दल काहीच वाटत नाही, परंतु तिने ती साडी घेतली, असे पण आता हा अर्जुन या सायलीला सांगतो. तर आता ही सायली अर्जुनला बोलते की मला एक सांगायचं सर, तुमची ही वकिली पूर्णपणे बंद करून टाका, ती तन्वीच आहे, तुम्ही आता हे सर्व कट कारस्थान बंद करा, असे पण आता ही सायली या अर्जुनला बोलते. सायली या अर्जुनला बोलते की सर, तुम्ही आता ह्या प्रियाच्या भावनाशी खेळायला लागले आहेत बरं का. तर आता अर्जुन लगेच हसतो आणि बोलतो की काय बोलता मिसेस सायली तुम्ही, अहो ती प्रिया आणि भावना ह्या दोन गोष्टींचा कधी मेळ बसेल का, कधीच बसणार नाही सायली असा मेळ, असे पण आता अर्जुन या सायलीला बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की आता ही सायली ह्या अर्जुनकडे बघत राहते. अर्जुन बोलतो की मिसेस सायली, जरी पण त्या तन्वीने माझा हा प्लान फ्लॉप केला असेल तरी पण इथून पुढे मी तिचे कुठलेच प्लान फ्लॉप होऊन देणार नाही. इकडे असं बघायला मिळतं की आता ही तन्वी रूममध्ये साडी घेऊन बसलेली असते, सायली ही खिडकीमधून बघत असते. त्यानंतर आता ही तन्वी ती साडी जेव्हा फेकते तेव्हा अर्जुन व सायली खिडकीमधून बघतात. आता इकडे लगेच अस्मिता बोलते की अगं तन्वी, तू ही साडी का फेकलीस? त्यानंतर ही तन्वी लगेच बोलते की अगं ती साडी मी फेकली नाही तर मला ती उषाच्या तिथे ठेवायची होती, परंतु ती माझ्याकडून फेकण्यात गेली. आता अर्जुन व सायली एकमेकाकडे बघतात. आता इकडे तन्वी बोलते की ही माझ्या आईची साडी आहे, मी आता हिला पांघरून झोपणार आहे. नंतर आता ही अस्मिता सुद्धा या तन्वीच्या जवळ झोपते. आता ही तन्वी आपलं नाटकं करण्यापुरते ती प्रतिमाची साडी अंगावर घेते आणि पुन्हा अस्मिता झोपली का नाही ते हळूच डोकावून बघते. आता अस्मिता झोपलेली बघून आता ही तन्वी बोलते की ही जुनाट साडी नाही, मला रात्रभर झोपच येणार नाही ही साडी जर अंगावर घेतली तर. आता ही तन्वी लगेच आपल्या अंगावर जी साडी घेतलेली असते ती जोरामध्ये पायाने लांब लुटून देते. आता तर अशी पायाने लांब लुटून दिलेली साडी बघताच अर्जुन व सायली तर आपल्या तोंडालाच हात लावतात. इकडे अर्जुन सायलीला घेऊन थोडासा साईडला येतो आणि बोलतो की बघा काय सांगितलं होतं मी तुम्हाला की ती तन्वी नाहीच आहे, तिने बघा कशी त्या प्रतिमा आत्याची साडी दूर दूरवर फेकून दिली. त्यानंतर आता इकडे सायली बोलते की मला तर नेमकं काय प्रॉब्लेम आहे तेच काही समजेना. त्यानंतर आता इकडे अर्जुन बोलतो की तिला काय पडलंय त्या साडीचं, मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला ती प्रतिमा आत्याची तन्वी नाहीच आहे. आता ही सायली बोलते की अहो सर तुम्ही काय बोलता हे, तसं जर असतं तर रविराज काकांना काहीतरी संशय नक्कीच आला असताना.
पुढे असं बघायला मिळतं की आता ही या अर्जुनला बोलते की नाही, रविराज सर तर खूप मोठे वकील आहेत, हुशार टॅलेंट आहे, मग त्यांच्यापासून असं लपून राहणार नाही की ही तन्वी त्यांची मुलगी नाहीच आहे. तुम्ही हा खरोखर एक दावाच करता, आरोप करता, असे पण सायली ही अर्जुनला बोलते. अर्जुन सर, मला तुम्हाला अजून एक सांगायचं म्हणजे की ती साडी जरी प्रियाने फेकून दिली असली तरी पण तो काही खरा पुरावा असू शकत नाही की ही ती प्रतिमा आत्याची मुलगी नाही म्हणून, हे सर्व खोटं आहे, असे पण सायली ह्या अर्जुनला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे दुसऱ्या दिवशी सायली आणि ही तन्वी रूममध्ये किचनमध्ये असतात. आता ही सायली या तन्वीकडे बघत राहते तर तन्वी ही आपल्या आईसाठी चहा घेऊन चाललेली असते. आता ही तन्वी प्रतिमाच्या रूममध्ये येते. आता प्रतिमा रूममध्येच असते तेव्हा ही तन्वी लगेच आई असा आवाज देते तर प्रतिमा ही तन्वीकडे बघते. त्यानंतर तन्वी बोलते की आई, मी तुझ्यासाठी गरमागरम चहा आणि गरमागरम नाश्ता घेऊन आले आहे, एक काम कर, तू एवढा चहा घे. आता इकडे प्रतिमा या तन्वीला खुणावून सांगते की आता नाही तर मी नंतर घेते. आता इकडे ही तन्वीजवळ ही प्रतिमा आता येऊन बसते. आता ही प्रतिमाला तन्वी बोलते की आई, आज मी पहाटे उठले आणि तुझ्यासाठी गरमागरम हा नाश्ता केला. तर आता ही तन्वी या प्रतिमा आत्यांना बोलते की खरोखर आई, अगं मला तुझा विचार इतका काही मनामध्ये येतो ना की तुझ्या विचाराने मला झोपसुद्धा लागत नाही आणि खूप सारखा विचार तुझा डोक्यामध्ये माझ्या चालू राहतो, असे पण ही तन्वी या प्रतिमाला बोलते. परंतु प्रतिमा काही या तन्वीकडे बघायला सुद्धा तयार नसते, कारण मित्रांनो प्रतिमाला सुद्धा वाटतं की ही तन्वी आपली मुलगी नाहीच आहे. पुढे असं बघायला मिळतं की तन्वी ह्या प्रतिमाला बोलते की आई, तुझ्या मनामध्ये जो काही गैरसमज झालेला होता ना की मी तुझी मुलगी नाही आहे, मला फक्त तेवढाच गैरसमज तुझ्या मनामधून काढायचा आहे आणि तोच गैरसमज मी इथे काढायला आले आहे, असे पण ही तन्वी ह्या प्रतिमाला बोलते. आता प्रतिमा ही हळूच या तन्वीकडे बघते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही तन्वी नाटकं करत या प्रतिमाला सांगते की आई, जेव्हा तू सर्वांसमोर सांगितलं ना की ही मुलगी माझी नाही आहे तेव्हा माझ्या मनाला खूप वाईट वाटलं, मी खूप इमोशनल झाले आणि खरोखर मला इतकं काही वाईट वाटलं की मला रडूच आवरेना गं, असे पण ही तन्वी या प्रतिमाला बोलते. आता तन्वी या प्रतिमाला बोलते की आई, अगं मी जेव्हा लहान होते ना तेव्हा तू मला अजिबात तुझ्या डोळ्यासमोरून हटवत नव्हती, खूप जीव लावायची मला, एक मिनिट जरी कुठे गेले ना तरी तू माझ्यासाठी पूर्णपणे वेडी व्हायची आणि आता कुठं गेलं गं तुझ्या मनामध्ये माझ्याविषयी असलेलं ते प्रेम, असे पण ही तन्वी या प्रतिमाला बोलते. ही तन्वी या प्रतिमाला बोलते की अगं मी खूप चांगली आहे, परंतु जी सायली आहे ना ती खूप आतल्या गाठीची आहे, असे पण आता ही तन्वी या प्रतिमाला सांगते. बोलते की आई, मला तुला फक्त एवढंच सांगायचं आहे की ती जी सायली आहे ना ती पूर्णपणे खोटी आहे आणि मीच तुझी मुलगी अगदी खरी आहे, त्यामुळे तू विश्वास ठेव की ही तन्वीच आपली मुलगी आहे, त्या सायलीचं काही ऐकू नको, असे पण ही तन्वी या आपल्या आईला बोलते. परंतु मित्रांनो ही प्रतिमा काही ह्या आपल्या मुलीकडे बघायला सुद्धा तयार नसते. त्यानंतर ही तन्वी थोडीशी पुढे जाते. तन्वी लगेच आपल्या मनाशी बोलते की आई, विसरू नको बरं का, तुला जे काही सत्य सांगितलेलं आहे ना ते सर्व सत्य तू सर्वांना सांग की ही तन्वी तुझी मुलगी आहे, असे पण ही तन्वी सारखे सारखं या आपल्या आईला बजावून सांगते.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता हा अर्जुन या सुमनची भेट घेण्यासाठी इकडे नागराजच्या घरी येतो आणि अर्जुन या सुमनला बोलतो की मला एक सांगा, जी तुमच्या घरामध्ये प्रिया तन्वी आहे तिच्या काही कुठे शरीरावर कुठे काही खून आहेस का? त्यावर आता इकडे सुमन बोलते की अरे अर्जुन, किती सोपं आणि किती सुळसुळीत आहे, कारण जी खरी तन्वी आहे ना तिच्या पायावर तुळशीपत्र आहे, असे ह्या अर्जुनला ही सुमन सांगते. आता लगेच अर्जुन विचार करू लागतो की काही जरी झालं तरी आता ह्या तन्वीच्या पायावर जे तुळशीपत्र आहे ना ते आपल्याला बघायलाच हवं. आता अर्जुन रूममध्ये येतो. सायली ही बेडवरती झोपलेली असते. तेवढ्यामध्ये सायलीच्या अंगावर जे ब्लँकेट असतं ते थोडंसं वरती गेलेलं असतं आणि सायलीचा जो पाय असतो त्या सायलीच्या पायावर असलेलं तुळशीपत्र ह्या अर्जुनला दिसतं. आता अर्जुनला ते तुळशीपत्र बघून खूप मोठा धक्का बसतो आणि अर्जुन विचार करू लागतो की सुमन काकीने जे सांगितलं होतं की पायावर तुळशीपत्र आहे ते तर सायलीच्या पायावर पण तुळशीपत्र आहे. तर मित्रांनो, आता खूप दिवसांपासून ज्या तुळशीपत्राचा सत्याचा उलगडा व्हायचा होता तो आजच्या भागामध्ये झालेला आहे. आता उद्या नेमकं काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.